निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाची आता सुरुवात झालेली आहे आणि आता त्यामध्ये ताकद मिळाली ती म्हणजे काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष होते त्यांनी पक्षात प्रवेश केलाय यानंतर आता राष्ट्रवादीने सुद्धा आता नगराध्यक्ष जे उमेदवार हो आहेत त्यांना सुद्धा पाठिंबा जाहीर केलाय काय म्हणत की चांगल्या कामाला विकासात्मक कामाला सर्व चांगली लोक एकत्र यायला लागले आहेत तर दिलीपदा आमचे भाऊच आहेत पूर्वीपासून मी जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला मग त्यांनाही वाटलं की बाबा साहेबांवरती विश्वास मी ठेवलेला आहे त्यामुळे त्यांनी शिंदेसाहेबांवरती विश्वास ठेवला आणि एक चांगलं धोरणात्मक काम करण्यासाठी वाड्याच नव्हे ते या पूर्ण ठाणे पालघर जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीने दिलीपदादांनी शिवसेनेमध्ये आदरणीय शिंदे शुभ हस्ते प्रवेश केलेला आहे मी दिलीपदादांचे अभिनंदन करतो एका चांगल्या माणसाच्या पाठीमागे ते ठामपणे उभे राहिलेले त्याचबरोबर अजितदादांच्या बरोबर आमचं बोलणं झालं जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आनंदभाई ठाकूर असतील तिथले आमदार आपले शहापूरचे दरोडा साहेब असतील यांना विनंती केली तालुकाध्यक्ष जी असतील रोहिदास शेलार असतील यांना विनंती केली का आपणही नगराध्यक्ष पदासाठी एक चांगला स्वच्छ चेहरा दिलेला आहे वाड्याला तर जो चेहरा कुठल्याही ठेकेदारीचं काम करणार नाही त्याच्या कुटुंबातीलच नाही आमच्या नातेवाईकातील कुठला माणूस काम करणार नाही आता एवढ्याच आम्ही एका आदिवासी पाड्यावर गेलो होतो तिथल्या भगिनी म्हणत होत्या काही एक संभाव्य उमेदवार आहेत कालच त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आमच्यावरती आगपाखड केली त्या उमेदवाराच्या पतीने लाईटच्या पोलच्या खालचं फक्त काम केलं आणि लाईट लावलेलं नाही त्यांनी अशी गैरसोय आहे किंवा अनेक रस्त्यांबाबत वाडे शहराचं आपल्याला माहिती असेल किंवा कालच आमचे मित्र अदानीय रवीदा बोलले तर त्यांना आम्ही कागदपत्र पाठवणारच आहेत का सगळ्यात मोठे दरोडेखोर त्यांनी उमेदवार त्यांना एका त्यांनी खड्ड्यांचे दहा दहा लाखाचे टेंडर करून कोट्यावधी रुपये या मनोहरवाडा भिवंडी रस्त्याचे काढलेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांनी दादानी सांगितले की अशा भ्रष्टाचारी माणसाला मतदान करू नका तर आपणही वाडेकरांना लक्षात घ्या का अशा भ्रष्टाचारी माणसाला मतदान होता कामान अजित दादांचं मोठेपण आहे ज्याप्रमाणे जव्हारमध्ये आमची युती झालेली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना युती होऊन एक चांगल्या एक दिलाने काम करतायत की जव्हार वरती शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं काम अजित दादांच्या मार्फत होत आहे त्याप्रमाणे वाडा शहरातही आदरणीय अजित दादा असतील आनंदभाई असतील दरोडा साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिंदे साहेबांच्या हात बलकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्या सोबत आहे ही आमच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे अधिक अनेक पक्ष आणखीन का एक दोन दिवसात आमच्यामध्ये जोडतील शेवटी लोक कुठे कोणाचं काम काय आम्ही निवडणुकीपुरती काम करणारे कार्यकर्ते नाहीत एकट्या वाड्यामध्ये म्हणायचं गेलं तर साडेनऊशेच्या वरचे लाभार्थी लाईव्ह लाभार्थी आहेत शाळेतले विद्यार्थी असतील पेशंट असतील महिला सक्षमीकरणातून अनेक भगिनींना रोजगार असेल इतकंच नाही तर पोलीस भरती केंद्र असेल स्पर्धा परीक्षा अभ्यासिका असेल ती ता आज तक काय आमच्या समोर असलेल्या उमेदवारांच्या कुठल्याही पक्षाने असं कुठलं विधायक काम केलेलं नाही त्यांनी पोलीस स्टेशनच्या दलाला केलेले आहेत भांगडी लावून खोट्या केसेस केलेले आहेत परंतु असं विधायक काम केलेलं आहे आम्ही पोलीस प्रशासनात नोकरीला लावलेले आहेत आम्ही स्टेट बँकेमध्ये जिला मुलगा वडील नाही त्या मुलीला ऑफिसर बनवलेलं आहे आम्ही खेड्यापाड्यात गेलो तर एक नंबर वार्डात नुसतं परवा फिरत होतो तर तीन विद्यार्थी पोलिसमध्ये लागले तर मग ते अंकिता सामरे असतील संदेश म्हणून पोरगा होता आणि आणखी एक मुलगा होता तीन विद्यार्थी एका पाड्यामध्ये नोकरी लागलेत हे विधायक काम आहे आणि हे विधायक काम निस्वार्थपणे गेले अठरा वर्ष आम्ही करतोय आम्ही छाती ठोकपणे सांगतोय सरकार सरकारचं काम करत आहे पण आम्ही आमच्या समाजासाठी एक धडपोलीला रुग्णालय काढलंय एक शापूलला काढलं आणि एक रत्नागिरीला काढलंय अगदी कोकणचा विकास काय असतो तो शैक्षणिक रित्या आपले विद्यार्थी मजबूत झाले पाहिजेत त्यासाठी तलाश्रीच्या नाक्यापासून म्हणजे गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत अभ्यासिका खोलून दररोज विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागत आम्ही आरोग्याबाबत दररोज दोन ते तीन मेडिकल कॅम्प करतोय नुसत्या गप्पा मारणारे टीका करणारे आम्ही आहेत तर आम्ही शाळा शाळामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सांगतोय दादानो अडाणी लोकांच्या ताब्यात सत्ता देण्यापेक्षा भ्रष्टाचारी लोकांच्या ताब्यात देण्यापेक्षा गावच्या ग्रामसेवकापासून जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल सीओ असेल एसपी असेल एवढंच नाही तर राज्याचा मुख्य सचिव हा आपल्या मातीतून गेला पाहिजे याच्या पुढे जाऊन सांगतो ज्याप्रमाणे वाड्याचे दोन रत्न तीन रत्न मग हेमंता पाटील असतील का देशामध्ये एकोणचाळीस वेळ युपीएससी ला आले चिन्मय पाटील असतील काल त्यांच्या घरामध्ये आम्ही गेलो होतो आईबाबांना भेटलो का जे जीएसटी निर्माण करायला कोविड काळामध्ये देशाच्या सर्वोच्च पदावरती का कोविड वॅक्सिन पूर्ण देशामध्ये त्यांनी केलं त्याचबरोबर यतीश पाटील असतील का जे जीएसटी ला ऑफिसर आहेत याप्रमाणे घराघरातले आपले विद्यार्थी मोठे प्रशासनात देऊन दिल्लीचा पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी ज्याप्रमाणे वाडा कोलम प्रसिद्ध आहे त्याप्रमाणे इथले विद्यार्थी घडले पाहिजेत हे काम विधायक काम आम्ही करतोय त्यामुळे आम्हाला आमच्या बरोबर अशी चांगली माणसं सतत देत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्या बरोबर आलेले अनेक लोक बांधव आमच्या बरोबर आहेत हा आम्हाला विश्वास आहे काही विजयाची नांदी इतकंच या प्रसंगी आपल्याला सांगतो साहेब आणखी एक प्रश्न असा आहे की तुम्ही शिवसेना शिंदेकडा शोकली आहात आणि त्याचप्रकारे राज्यात महायुती आहे मात्र पालघर जिल्ह्यात एक चित्र वेगळं बघायला मिळते एकीकडे सर्व पक्ष मध्ये हो आणि भाजप समोर आहे इथेही तशीच परिस्थिती दिसते भाजप हो आणि शिंदेगड समोरासमोर आहे पालघर पालघरमध्ये नेमकी स्थानिक स्वराज्य पातळीवरती असं काय झालं आम्ही आमच्याकडून केंद्रात युती असलेल्या राज्यात युती असलेला प्रयत्न केले युतीबाबत परंतु समोरून उत्तर काय आलेलं आहे स्थानिक लेवलचे कार्यकर्ते थोडेसे जिल्हा लेवलचे कार्यकर्ते थोडेसे हवेत असतील किंवा त्यांना काहीतरी इन्स्ट्रक्शन असतील त्यांनी युतीला रिस्पॉन्स दिला नाही त्यामुळं आम्ही जे आमच्या बरोबर आहेत राष्ट्रवादी अजितदादा गट असेल किंवा इतर लोक असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही चाललोय अगदी डहाणूला तर मला वाटतं सर्वच पक्ष एकत्र झालेले आहेत एका बाजूला आधी परवा शिंदे साहेबांनी सांगितलं की या देशामध्ये दे जेव्हा अहंकार मागतोय जेव्हा कुठली राक्षसी वृत्ती वाहते त्यावेळेस त्याचा बिबोड करण्यासाठी देवाच्या रूपाने सर्व समाज एकत्रित असतो